हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. ते बघू शकताय माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोडताईंचे मैत्रिणींचे मनापासून स्वागत आहे. खूप खूप स्वागत आहे ताईंनो. व्हिडिओ काल नाही आला आणि आज व्हिडिओ अपलोड करत आहे. तर आज दुपारी दोन ते अडीचच्या दरम्यान तुम्हाला व्हिडिओ येऊन जाईल. तर ताईंनो, इथं आता ना स्वयंपाक झालेला आहे, टिफिन दिलेली आहे. आर्य गेल्या कॉलेजला, दीदी पण गेली, तिचे पप्पा तिला सोडवायला गेले. दीदी गेली साडेदहाला, साडेदहा ते पावणे अकराला गेली. उशीर झाला तिला जायला. आणि कारण की आज जायचं नक्की नव्हतं, पावसावर होतं. पाऊस जर जास्त झाला असता तर तिला नसतं पाठवलं आज, पण एवढा नव्हता आज पाऊस, कमीच होता. आता तर उघडला आहे, रिमझिम आहे. तर मग दीदी गेलेली आहे, तिचे पप्पा सोडवायला गेलेत तिला. आणि आर्य पण कॉलेजला गेला, यश गेला सकाळीच. आणि स्वयंपाक वगैरे झाला. तर आज आहे ना चिकनचं कालवण बनवलं होतं, कारण काल गुरुपौर्णिमा असल्यामुळं ना काल मी म्हणजे आम्ही तर खाल्लंच नाही, पण टिफिनला कसं संडेला त्यांना सांगितलं, संडेला त्यांना नॉनव्हेज वगैरे देणार. तर मी संध्याकाळी तर नॉनव्हेज वगैरे काय केलं नाही. संध्याकाळचा त्यांचा डब्बा पण नव्हता, एक व्हेजवालाच डब्बा होता आणि सकाळचा मग त्यांचा होता डब्बा ना. मग सकाळी मी आणि व्हिडिओ शूट पण नाही केला, काल गडबड पण खूप होती आणि त्याच्यामुळे ना व्हिडिओ शूट करायचे पण विसरून गेले. नंतर लक्षात आलं की आपण व्हिडिओ शूट नाही केला, कारण अंड्याचं कालवण केलं होतं सकाळी त्यांच्या डब्याला. ते टिफिन आहे त्या त्या टिफिनमध्ये एक टिफिनला अंड्याचं कालवण केलं होतं, तर आम्ही कोण खाणार नव्हतो, तर जेवढं केलं तेवढं सगळं त्यांना दिलं. मी व्हिडिओ तर काढायची विसरून गेले काल सकाळचा स्वयंपाकाचा. आणि आता चिकनचं कालवण केले, कारण काल संडेला दिलं नाही, परत म्हणले आता लवकर देता नाही येणार, कारण उद्या मंगळवार आहे, बुधवारी पण काय असेल तर नाही, नाही तर मग संडेला. आणि नंतर म्हणजे श्रावण पण सुरू होतो, तर बघू आता कसं त्यांना द्यायचं कसं नाही. श्रावण सुरू झालं. आणि मग आता चिकनचं कालवण केलं, भात केला, चपात्या केल्या. आणि दीदीला टिफिनमध्ये देण्यासाठी बटाट्याची भाजी केली. दीदी म्हणली मम्मी बटाट्याची भाजी दे, आणि चपाती देत होते, पण पुऱ्या पण होत्या. मग ती बोलली पुऱ्याच दे, मग बटाट्याची भाजी आणि पुरी. छोलेची भाजी पण होती, पण ती खराब झाली असती ना, त्याच्यामुळे नाही दिली. मग तिला बटाट्याची भाजी बनवून दिली, पिवळा बटाटा, आणि नाश्ता वगैरे करून गेली. ती म्हणतात ताईसारखं डोळ्याला हात लावले, तर हो डोळ्याला ना खाजं येते अजून थोडी थोडी. आणि बघू आता आणि सकाळचा ड्रॉप नाही अजून टाकलेला, तर ड्रॉप टाकते मी. वाजलेत पावणे एक, तर पावणे एकला आत्ता माझं अर्धवट आवरलं आहे, म्हणजे स्वयंपाक झाला आहे, भांडे घासून झाले, कारण नाश्त्याला पोहे वगैरे केले होते, सगळ्यांनी नाश्ता केला. परत दीदीला बटाट्याची भाजी केली, चिकनचं कालवण वगैरे, म्हणजे भांडे सर्व मी घासले होते. आता फक्त चपात्या आणि कालवण केलं ना चिकनचं, त्याचे भांडे भ पडलेत, म्हणजे तरी पण पडलेत. एक वेळेस भांडे घासून झाले, प्यायचं पाणी भरलं, मशीनला कपडे झाले. आता फक्त लादी पुसायची राहिली, किचनचे कपडे कटके वगैरे आणि भांडे घासायचे राहिले, गॅस वगैरे धुवायचा. आता हे छोटे मोठे कामं राहिलेत, आता हे करते. तर आत्ता पावणे एक वाजले, तर आत्ता माझं व्हिडिओचं काम बाकी आहे, कारण की काल जे संध्याकाळी व्हिडिओ शूट केलेला आहे आपला ब्लॉग, तर तो एडिटिंग करायचा आहे. आणि हा व्हिडिओ तर आत्ताच जो बोलते तो व्हिडिओ तर तुम्हाला उद्या येईल. उद्या म्हणजे तरी किती वाजता, उद्या मंगळवार आहे, तर आज हा व्हिडिओ संडेचा व्हिडिओ तुम्हाला आज सोमवारी येत आहे, येणार आहे. आणि हा आता जे मी काढत आहे तर तो उद्या येईल व्हिडिओ, तो उद्या मंगळवारी येईल. तर आत्ता मी कालचा संडेचा व्हिडिओ एडिटिंग करत आहे. व्हॉइस ओव्हर द्यायची, म्हणजे काहीच काम झालेलं नाही, रात्री काहीच काम नाही केलं. पुरी वगैरे केली होती, पुरी भाजी वगैरे ना, छोल्याची पू दोन भाज्या केल्या, छोल्याची पु भाजी केली, पुऱ्या केल्या आणि च पनीर पण केला. कारण यश म्हणला की मला पनीर खायचं आहे, मी पुरी आहे तर मला पनीर खायचं, मग त्यासाठी पनीर पण बनवलं होतं. आणि मग डाळ भात, एक टिफिन पण होती. आणि मग खूप वैताग आला. तरी दीदी होती, त्या दीदीने सर्व आवरलं, भांडे वगैरे घासले, सगळे कामं दीदीने केले. मी फक्त स्वयंपाक करून बाजूला झाले, जेवलो. नंतरचे सगळे कामं दीदीने केले. दीदी आल्यावर खूप आराम देते मला म्हणजे. तर दोन दिवसासाठी आले ते, दोन ते तीन दिवसासाठी. आणि आता मग सर्व काम आता कामं करायचे आहेत. आता व्हिडिओ एडिटिंगचं काम करणार, पावणे एक वाजले, तिथून पुढं मग नंतर मग हे कामं करणार, कारण की ते कामं करत बसल्या व्हिडिओ एडिटिंगचं काम राहून जाणार. मी व्हिडिओ एडिटिंग करणार, सेव्ह करायला ठेवणार आणि मग काम करणार. काम होऊपर्यंत माझं इथं व्हिडिओ एडिटिंग दोन्ही पण व्हिडिओ सेव्ह होऊन जाणार, दोन्ही पण मला करायला यावं लागणार. इकडे एक झाला का दुसरा लगेच, आणि मग काम झालं का व्हिडिओ अपलोड करणार. त्याच्यामध्ये जर दोन वाजले, दोन तर नाही वाजले, पण एवढं काम नाही, फक्त भांडे, लादी आणि कपडे वाळत घालायचे एवढंच काम आहे. पण आता व्हिडिओचं काम कधी होतं त्याच्यावर आहे, कारण की दोन आपल्याला दोन्ही चॅनलचे व्हिडिओ आपले बनवायचे आहेत. चला तर मग जास्त वेळ मी बोलत नाही, माझा अवतार बघू शकताय. सकाळी उठल्यापासून आहे ना, आज हे कर ते कर, उठले पण लवकर आणि मग नाश्ता वगैरे होता. नंतर दीदीची भाजी वगैरे बनवली होती. पुऱ्या असल्यामुळे तिने पुऱ्या चपाती नाही करायला सांगितली, तिने फक्त पुऱ्याच दे म्हणली. आणि मग नंतर भांडे वगैरे पण घासले, कारण भरपूर भांडे पडतात, सगळे एकदम घासायचे म्हणले ना, पोह्याचे परत त्या भाजीचे, हे मग खूप उशीर झाला असता मला अजून. मग त्यांची चिकनचं कालवण पण करायचं होतं. संध्याकाळची त्यांची टिफिन नाही, एकच टाईम केली आता, म्हणून मग म्हणले संध्याकाळी तर देता नाही ना, मग आता सकाळीच त्यांना चिकनचं दिलं. चला तर आता मी आता व्हिडिओ एडिटिंग करते. भेटूया मग नंतर.
तर ताईंनो इथं बघू शकता पावणे दोन वाजून गेलेले आहे. तर दोन दिवसाचं आज मी रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आहे, सोमवार आणि मंगळवार. तर दिदी गेली त्या दिवसाचं मी सकाळपासूनचं शूट केलेलं आहे आणि संध्या संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत म्हणजे, आणि दुसऱ्या दिवशीचं पण शूट केलेलं आहे. तर दुसऱ्या दिवशीचं थोडं थोडं आहे. तर हे बघू शकता सर्व काम वगैरे झालेलं आहे. आणि सकाळीच मी सोमवार होता कारण रविवारी गुरुपौर्णिमा असल्यामुळं नॉनव्हेज वगैरे टिफिनमध्ये काय दिलं नव्हतं, तर त्या टिफिनमध्ये
धुतले, घास धुतला. एक व्हिडिओ झाला आता आपला, एडिटिंग पण झाला आणि सेव्ह पण झाला मोठ्या चॅनलचा. तर आता मी दुसरा व्हिडिओ घेत आहे. दुसरा व्हिडिओ सेव्ह करायला ठेवणार, मग लादी वगैरे पुसून घेणार. तो छोटा बनवते थोडा, तर मग तेवढ्यात लादी पुसून होणार माझी लादी. आणि जे एक दोन काम आहेत ते कपडे सॉरी कपडे वगैरे वाळत घालायचे, किचनचे कपडे धुवून झाले, कटके वगैरे धुवायचे आहे, लादी पुसायचे. मी रोजच्या रोज धुते कटके, तेच कटके टाकत नाही. रोजच्या रोज माझे धुतलेले कटके असतात दारामध्ये. आणि चला मग आता दुसरा व्हिडिओ घेते. आज थोडा व्हिडिओ ताईंना उशिरा येईल, तर तर हा व्हिडिओ तुम्हाला उद्या येईल, तर तुम्हाला उद्या समजून कालचा व्हिडिओ उशिरा आला होता. चला आता व्हिडिओ जास्त वेळ न घेता व्हिडिओ दुसरा एडिटिंग करायला घेते.
तर तर सकाळच्या टिफिनमध्ये मी आज सोमवार असल्यामुळं ना चिकनचं कालवण केलं होतं, पण आम्ही कोणीच नाही खाल्लं, मला मी नाहीच खाल्लं, फक्त टिफिन पुरतंच केलं होतं. यांनी खाल्लं, मी नाही खाल्लं. मी भाजी वगैरे केली होती तेच खाल्लं. आणि दीदी गेली तर आज मला करमत पण नव्हतं, त्याच्यामुळं ना जेवायला पण इच्छा होत नव्हती. तर मी दिवसभर तर जेवलेच नाही, रात्री जेवले डायरेक्ट. आणि काम वगैरे सर्व करून घेतले, खूप कामं होते, चिकनचं कालवण किंवा दुसरी भाजी वगैरे भरपूर असं होतं. तर सकाळपासूनचा व्हिडिओ शूट केलेला आहे, तुम्हाला परत एकदा सांगते. आणि दोन दिवसाचं रुटीन आहे याच्यामध्ये, कारण काल अपलोड व्हिडिओ केला नाही, त्याच्यामुळे दोन दिवसाचं व्हिडिओ सोमवारचं पूर्ण रुटीन आहे, मंगळवारचं थोडं थोडं दाखवलेलं आहे. तर इथं बघू शकता हे सोमवारचं संध्याकाळचं रुटीन आहे. सकाळचं सांगितलं तुम्हाला, दाखवलं पण, भात चपाती चिकनचं कालवण वगैरे, नंतर सर्व कामं वगैरे केले, किती वाजले ते सुद्धा टाईम वगैरे सगळं सांगितलेलं आहे. नंतर हे संध्याकाळच्या वेळेस बघा मटकी बटाट्याची भाजी केली होती. आणि आता कालवण लक्षात नाही माझ्या काय केलं होतं, ते तुम्हाला पुढं दिसेनच तुम्हाला, कारण मी पण आता विसरून गेले. तर छान असं ना मटकी धुवून पाण्यात टाकली मी, आणि त्यात बटाटेसुद्धा एक मोठा बटाटा बारीक कापून टाकला. तर तांदूळ वगैरे साफ करून घेत आहे. आणि भरपूर असा पाऊस पण पडत आहे, तर पावसामुळं ना पाऊस पडतो त्याच्यामुळं ना न कपडे सुकत न घ घर पण सगळं वल्ल वल्ल सारखं चिकचिक वगैरे, कटके म्हणा आहे ते कपडे वगैरे सगळे वल्ले वल्ले, कारण की पाऊस आहे ना, पाऊसच खूप आहे, त्याच्यामुळं ना पावसाचं वातावरण कंटिन्यू असल्यामुळं ना घरात पण असं चिकचिक चिकचिक वाटत आहे. आणि इथं भात घातलेला आहे मी. आणि इथं बघू शकता आर्य अभ्यासाला बसलेला आहे. तो सातच्या नंतर अभ्यासाला बसतो, सात साडेसात किंवा आठला.
आणि त्याच्यानंतर मग त्याला मी काकडी कापून देत होते, विचारलं काकडी कापून देऊ का, तर दे म्हणला. मग त्याला मी ना काकडी कापून देत होते, तर दोन नाही एकच, एक त्याला कापून दिली आणि एक अर्धी मी खाल्ली ना अर्धी फ्रीजमध्ये ठेवली. आणि इथं मग काकडी वगैरे कापून देत आहे. आणि स्वयंपाक वगैरे पूर्ण बाकी आहे करायचा. व्हिडिओ आवडतात की नाही ते सुद्धा ताईंनो कमेंट करून सांगा. छान छान असेच व्हिडिओ ब्लॉग बघण्यासाठी ना चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं नसेल तर पहिला सर्वात पहिले सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकन ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यास मदत होईल. <clears throat> तर इथं मी त्याला मीठ टाकून दिलं, त्याला मीठ टाकून आवडतं. आणि आवाज तुम्हाला थोडासा हे येत असेल खरखर, तर फॅन पण चालू आहे आणि आवाज पण थोडासा मला ना सर्दी झाली तर आवाज पण थोडासा घसा बसलेला आहे, त्याच्यामुळं आवाज आता माहीत नाही कसा येतो, कारण की मी व्हॉइस ओव्हर देत आहे. तर इथं बघू शकता, इथं मी एक साईडला भात तर ठेवलेला आहे आता दमायला. तर इथं मी आता भाजी टा भाजीला फोडणी करत आहे. आणि हा लक्षात आलं बघा, भाजी कालवणाला काय आता करायचा विचार पडला होता, टेन्शन झालं होतं खूप. जे पावटा होता त्या पावट्याची भाजी मग पावट्याचंच कालवण मी केलं मस्त असं शेंगदाणे, मिरची, लसूण, हळद वगैरे टाकून वाटून घेतले आणि शेंगदाणे भाजलेलेच होते. तर भाजूनच पावसाचं कसं शेंगदाणे पण असं ना खवट खवट होतात किंवा लवकर खराब होतात, तर मी शेंगदाणे भाजून ठेवले होते डब्यामध्ये. तर ते शेंगदाणे घेतले आणि मिरची, लसूण आणि हळद, जिरे वगैरे टाकले. जिरे नाही घातलं तरी पण चालेल, पण जिऱ्याने छान असं टेस्ट येते कालवणाला. तर सर्व वाटून घेतलं, मस्त असं कालवण केलं पावट्याचं. पावटा शिजून वगैरे नाही घेतला मी, डायरेक्ट फोडणी केली. मसाला थोडासा परतून घेतला आणि डायरेक्ट फोडणी करून घेतली. आणि तुम्ही म्हणताल कुकर, तर कुकरमध्ये सकाळी बटाटे लावले होते, तर कुकर ना तसंच मी धुवून ठेवलं होतं, घासायची म्हणले गरज नाही. दीदीला बटाट्याची भाजी दिली होती सकाळी टिफिनमध्ये तिला घेऊन जाण्यासाठी. बटाट्याची भाजी, चपाती, सकाळी नाश्तासुद्धा केला होता, पोहे. तर पोहे बनवले होते बटाटे वगैरे टाकून मस्त असं. आणि खूप अशी गडबड होती सकाळी पण, पण भरपूर असे पदार्थ बनवले होते. नाश्त्याला पोहे केले होते. नंतर तिच्या टिफिनमध्ये बटाट्याची भाजी, चपाती, परत दुसरा जो टिफिन आपण देतो त्या टिफिनमध्ये चिकन चिकनचं कालवण केलं होतं, भात वेगळं सगळं. मग तेवढे भांडे, तेवढा सर्व कुटाणा. आणि दीदी गेल्यामुळं ना कसं मला करमत पण नव्हतं, एकदम मन लागत नव्हतं. तर कामं वगैरे तुम्ही थांबत उठत बसत असे कामं केले, कारण की काम करायला पण मन लागत नव्हतं. एक दिवस होतं पूर्ण, ज्या दिवशी ती जाते त्या दिवशी थोडंसं होतं नर्वस, पण येते त्या दिवशी खूप अशी म्हणजे खुश असते मी. आम्ही सर्वच एकदम खुश असतो, ती पण खुश असते खूप.
पण जाता वेळेस थोडंसं नर्वस हे वाटतं. पण ठीक आहे, थोड्या दिवस शिक्षण आहे तोपर्यंत, नंतर काय मुलं आपल्या जवळच असणार आहे. तर इथं मी ना आता काल सॉरी इथं आणि काल मेनू पण सांगते तुम्हाला. तर मेनू संध्याकाळी पण भरपूर असे मेनू होते. तर भात केला, मटकी बटाट्याची भाजी केली आणि पावट्याचं कालवण केलं आणि मटकी बटाट्याचं सुद्धा कालवण केलं. कारण की मुलं ना न मटकी बटाट्याची भाजी यश नाही खात, आर्य खातो. मग पावट्याचं कालवण पण ते लोकं खाणार नाही. मग मी असा विचार केला, त्यातलीच भाजीतलीच थोडीशी मटकी काढून घेतली अगोदरच आणि त्यात थोडीशी मटकी आणि त्यात बटाटे टाकले, दोन तीन असे बटाटे टाकले थोडे मीडियम साईजचे कापून आणि मस्त असं कालवण केलं होतं तरीदार असं. मी पुढं दाखवणच तुम्हाला किती मस्त कालवण झालं होतं. आणि जो सॉरी इथं मी हां तर अद्रक लसूण पेस्ट वगैरे पण घातलेली, कस्तुरी मेथी वगैरे, तर खूप छान असं ना कालवण झालं होतं. मटकी बटाट्याचं, बटाटे ब सॉरी मटकी थोडी कमीच होती, पण मुलं मटकी वगैरे पण खात नाही, त्यांना फक्त ना बटाटा आणि रस्सा लागतो. तर मग मी फक्त टेस्ट अजून छान येण्यासाठी त्यात मटकी थोडीशी टाकलेली, म्हणजे अजून छान होतं. आणि मस्त असं कालवण झालं होतं. भाजी खूप छान झाली होती. कारण मी ना कालवणामध्ये आणि भाजीमध्ये पण आहे ना पनीर मसाला होता माझ्याकडे, पॅकेट थोडंसं अर्धं होतं, ते दोन्हीमध्ये थोडं थोडं टाकलं होतं, त्याच्यामुळे ना खूप छान अशी टेस्ट आली होती. तर तुम्ही भाजी किंवा कालवण कुठलंही करताना त्याच्यामध्ये पण पनीर मसाला किंवा किचन किंग मसाला किंवा भाजी मसाला किंवा गरम मसाला असे मत मसाले जेव्हा ॲड करताना तर भाजी किंवा कालवणाचं कालवणाला खूप छान असा फ्लेवर येतो. मी सहसा तर वापरत नाही, पण जर असेल ना तर मी त्यावेळेस नक्की टाकते. फ्रीजमध्ये असतात, आपण पनीर वगैरे करतो, काय काय असलं तर. त्या दिवशी छोलेची भाजी केली होती, पनीरची भाजी, तर ते मसाले ठेवले होते, पूर्ण पॅकेट टाकत नाही, तर त्यातले अर्धे अर्धे ठेवलेले, तेच मी आता ॲड केले. त्याच्यामुळे ना भाजी पण खूप छान झाली होती आणि कालवणही खूप छान झालं होतं. आणि इथं मी सगळं ना आवरून ठेवत आहे फ्रीजमध्ये टॅमॅटो वगैरे. त्यांनी टॅमॅटो आणले होते, तर टॅमॅटो पण खूप महाग झाले, तर मला काय एवढं माहीत नव्हतं ते आणतात. तर तर त्यांना विचारलं मी टॅमॅटो कसे, मग त्यांनी सांगितलं की शंभर रुपये किलो टॅमॅटो आहेत म्हणून. तर मग आपल्याला जसं गृहिणीला असं काय माहिती पडलं तर मग आपण कसं थोडंसं काटकसर करतो किंवा थोडी बचत करतो, तसंच मी इथं केलं होतं. तर अर्धे अर्धेच टॅमॅटो टाकले होते, म्हणले शंभर रुपये किलो म्हणल्यावर आपल्याला एवढं तर परवडणार नाही. तर मी एक एक टॅमॅटो पहिले टाकत होते, तर आता मी इथं ना एकच टॅमॅटो सगळीकडे यूज केला होता. पण मटकीच्या भाजीला पण थोडाच टॅमॅटो यूज केला होता आणि मटकी बटाट्याच्या कालवणाला थोडासा जास्त लागतो, तर तिथं थोडासा जास्त टाकला. म्हणजे एका टॅमॅटोमध्येच मी दोन्ही भाज्या केल्या होत्या. छोटाच होता टॅमॅटो आणि पावट्याच्या कालवणात तर टॅमॅटो वापरतच नाही, त्याचा प्रश्नच येत नाही.
तर इथं भात झालेला आहे, मटकीची भाजी होत आहे, मटकी बटाट्याची कालवण लावलेलं आहे. पावटे साफ करून वगैरे घेतलेले आहेत, साफ करून स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेत. मसाला काढलेला आहे पावट्याच्या कालवणाचा. आणि मी आता इथं ना पीठ काढून घेत आहे, पीठ वगैरे मळून घेत आहे. आणि तुम्ही म्हणता ताई मॅक्सी नवीन आणली का नाही, तर तुम्हाला दिसलंच असेल तर ही नवीन मॅक्सी नाही आहे. तर याची ना सिलाई वगैरे मी उसवली होती, त्याच्यामुळे मी घालत नव्हते. तर काल सिलाई मारली त्याला पडदे आणि पडद्याला पण आणि ह्याला पण.
तर इथं ना ताईंनो आर्या आला होता मध्येच, तो तिथं अभ्यासाला बसलेला आहे कपाटाच्या इथं. तर तो आला होता, तो बोलला माझा व्हिडिओ कट कर. तर म्हणले ठीक आहे. तर मी कट केला, पण थोडासा तुम्हाला दिसला असेल कारण माझ्याकडनं ते पूर्ण कटच झालं नाही. मग मी नंतर बघितलं तर म्हणले ठीक आहे, ते एवढं ठीक आहे. आणि आज व्हिडिओ तुम्हाला येऊन जाईन टायमावरती, दोन दोन ते तीनच्या दरम्यान टायमावरती व्हिडिओ येऊन जाईन. आणि इथे मी मसाला वाटत आहे, तर मसाला वाटत आहे आणि चपात्या करायच्या आहेत. तर इथं बघू शकते मसाला वगैरे वाटून झाला आणि कालवणाला फोडणी करत आहे.
तर आता ना कालवण वगैरे टाकलेलं आहे, तर कालवण पण होत आलेलं आहे. तर इथं चपात्या करून घेत आहे. चपात्या वगैरे झाल्या का लगेच लगेच टिफिन वगैरे पॅक करते. टिफिन पॅक झाले का मग टेन्शन नाही, मग बाकीचं आपण काम कधी कधी पण करू शकतो. ज्याचं त्याचं दे टिफिन दिले म्हणजे टेन्शन राहत नाही. आणि तर तुम्हाला मशनी दिसत असेल, मशनीला पाईप लावलेला आहे. मी तुम्हाला सांगायचं विसरले ताईंना, सॉरी. तर मशनीला वरतून पाणी टाकून आहे ना, कीपॅड खराब झालं होतं म्हणूनच. तर आता त्यांनी मशनीला पाईप लावला आहे, तो पिंक कलरचा दिसत असेल तो पाईप डायरेक्ट मी टाकते आणि मोटरलाच डायरेक्ट आहे चालू. तर मोटर चालू केल्यावर मी मशीन लावून टाकते डायरेक्ट. तर पाणी त्याने पण कमी पडतं, पा पाणी फास्ट पडत नाही. तर आपल्या इकडं कसं आमच्याकडे कसं स्प्रे, मला असं वाटतं त्या नळाला ना जास्त स्पेशल लागतो, तर ते नाही आहे, त्याच्यामुळं ना पाणी कमीच पडतं. पण ठीक आहे, वरतून टाकण्यापर्यंत थोडा वेळ लागतो, तर ठीक आहे, होऊन जातं मोटर चालू असेल तोपर्यंतच. आणि खूप असा आता आराम भेटतो, कारण वरतून पाणी टाकायची गरज लागत नाही. आणि मशनीला कपडे वगैरे ना आर्यच करून घेतो कधी कधी, म्हणजे कधी कधी मी करते, नाही तर आर्य सहसा करतो. कपडे वगैरे तर टाकलेले असतात, फक्त सर्फ आणि मशीन लावायची असते. तर तो जेव्हा आंघोळीला जातो तर तेव्हा तो मशनीचं काम करून घेतो. आणि जर त्याला त्याने नाही केलं तर मला करावंच लागतात, पण मी त्याला सांगत नाही, तो करून घेतो. तेवढा खूप हुशार आहे. आणि इथं बघू शकता स्वयंपाक वगैरे झालेला आहे, किचन वगैरे पुसून घेतलं. आता मला इथं ना टिफिन वगैरे पॅक करायचे आहे आणि त्यासाठी मी किचन पुसून घेतले लगेच. भांडे वगैरे नंतर घासणार आहेत. आता इथं इथून पुढे मी टिफिन पॅक करत आहे, कारण की साडेनऊ पावणे दहा वाजले होते. आणि तुम्हाला मी ना दुसऱ्या दिवसाचा पण व्हिडिओ दाखव यातच ॲड केलेला आहे. हा सोमवारचा आहे, तर मी मंगळवारचा पण व्हिडिओ यातच ॲड केलेला आहे. तर मी संध्याकाळपर्यंत आज आजचं दाखवणार आहे, म्हणजे सोमवारचं तरी टिफिन आहे, एक संध्याकाळची एक आहे आणि सकाळची एक आहे. दोन होत्या संध्याकाळच्या, पण लांब असल्यामुळं ना कोण नाही आहे जा जाण्यासाठी, त्याच्यामुळं ते बघू शकता मस्त असं मटकी बटाट्याची भाजी झाली होती आणि पावट्याचं कालवण हे बघू शकताय, शेंगदाणे हिरवी मिरची लसूण वाटून आणि हे मटकी बटाट्याचं कालवण आणि इथं भात आणि मस्त अशा चपात्या. आता आता चला टिफिन पॅक करते. आणि कोणाकोणाला आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करून सांगा. तर मी चार चपात्या देते, बघू शकता चपात्या मोठ्या असतात आणि तेल पण लावते. तर चार चपात्या देते आणि माप ठेवलेले आहेत. कोणालाही टिफिनबद्दल काही माहिती विचारायची असेल तर मला नक्की विचारू शकता. जेवढ जेवढं आणि जिथपर्यंत मला माहिती आहे तोपर्यंत नक्कीच मी सपोर्ट करेन त्या ताईंना, मैत्रिणींना. तर इथं मी चमचा चमचे मापाचेच ठेवलेले आहेत, तर त्या मापानेच बरोबर टाकते, म्हणजे आपल्याला पण कन्फ्युजन नको किंवा त्यांना पण नको की आज जास्त आलं टिफिन किंवा ज कमी आलं. तर एक माप ठेवायचं असतं आपल्याला चमच्यांचं. तर बघू शकता टिफिन वगैरे पॅक केले नाही. रात्रीचं रुटीन आहे बघा. सर्व भांडे वगैरे घासून झालेले आहे जेवल्या आणि सकाळच्याला मी वाटाणे भिजत घातलेले आहे सकाळच्या टिफिनसाठी गरम पाण्यात थोडेसे. आणि तुम्हाला टायमिंग पण दाखवते, अकरा पंचवीस झालेले आहे. इथून पुढं आता मी आराम करणार. आणि दुसऱ्या दिवशी सकाळचं रुटीन आहे बघू शकता. वाटाण्याची भाजी मस्त अशी, मसूरच्या डाळीचं फिकं असं वरण केलं होतं मिरची टाकून. हे बटाट्याची भाजीचे परोठे केले होते, चपात्या केल्या होत्या आणि पसारा बघू शकताय. सर्व काम वगैरे तसंच बाकी आहे. पावणे बारा झालेलं आहे. इथे टिफिन पॅक करते आता. तर ही टिफिन बघू शकता मी पॅक करत आहे, मंगळवारचा आहे. तर इथे टिफिन पॅक करत आहे. मंगळवारचं सकाळचं रुटीन आहे. चपाती ठेवलेल्या आहे चार, वाटाण्याची भाजी, मुगाच्या डाळीचं वरण आणि वरती ठेवते मी भात. म्हणजे जेणेकरून कालवण वगैरे वर ठेवलं तर सांडायची भीती असते खोलता वेळेस, वरचा डबा कधी कधी खुलत नाही, त्याच्यामुळं मी वरती भात ठेवते आणि भाजी आणि कालवण असं मधल्या साईडला ठेवते. तर आपली टिफिन तयार आहे. हे संध्याकाळचं रुटीन आहे. संध्याकाळी मी सांगते, भात, परत भात केला होता आणि मसूरची, सॉरी आता माझ्या लक्षात नाही, हा मसूरची डाळीचं वरण केलं होतं तिखट, कांद्याची भाजी, भात आणि चपात्या. आणि इथं मी ठेचा करत होते थोडासा, आता मिरची, लसूण आणि शेंगदाणे थोडंसं भाजून घेतलं. चपात्या झाल्या त्याच तवात आणि मस्त असा ठेचा करून घेतला. बघू शकता मस्त ठेचा तयार आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ?